नमस्कार, टेस्टी बाईटमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण अगदी कमी तेलामध्ये नाश्ता बनवतोय. मकईच्या कणसापासून आपण बरेच प्रकार बनवून त्याचा आस्वाद घेत असतो. आता पावसाळा सुरू झाला आहे आणि बाजारात भरपूर प्रमाणात मकईचे कणसं येत आहेत. त्यापासून आज आपण इथे मकईचा चिला बनवतोय, तेही अगदी कमीत कमी तेलामध्ये. इथे मकईचे कणसं घेतलेले आहेत, ते तुम्ही खिसून घ्या किंवा मग सुरीने पूर्ण असे दाणे काढून घ्या. सुरीने काढलेले दाणे आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पाणी न घालता बारीक वाटून घ्यायचं आहे. थोडं जाडच ठेवायचं. आता आपण खलबत्त्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, आलं आणि कोथिंबीर, जिरे हे कुटून घेतलेलं आहे. 2 कांदे बारीक कापून घेतलेले आहेत, चॉपरमध्येच केलेले आहेत. एक गाजर असं किसून घ्यायचं. मकईच्या दाण्याचं केलेलं वाटण आपण एका बाउलमध्ये काढलेलं आहे. त्यामध्ये कांदा, गाजर, हिरवी मिरची कुटून घेतलेली आणि भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची. त्यामध्ये आता चणा डाळीचं पीठ घ्यायचं, हे आपल्याला लागेल तेवढंच घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं, हळदसुद्धा घातलेली आहे आपण. आता त्यामध्ये सर्व एकत्र करून घ्यायचं, पाणी घालायची आवश्यकता नाही. यामध्ये चवीनुसार मीठ घालून झाल्यानंतर आपल्याला ओवा घालायचा आहे. ओवा थोडा हातावर रगडून घ्यायचा आणि कढीपत्त्याची पानेसुद्धा घालायची आहेत. आता मिश्रण असं तयार झालेलं आहे. मकईच्या दाण्यामध्ये पाणी घालायची आवश्यकता नाही. दाणे आपण मिक्सरला फिरवले तेव्हाच थोडे पातळसर झालेलं आहे मिश्रण. आता ओवा घालून झालेला आहे. कढीपत्त्याचे पाने घालायची आणि तव्यावर थोडं तेल लावायचं, त्यावरती पाण्याचा हबका मारायचा आणि आपलं मिश्रण त्यावर थोडं थोडं घालून घ्यायचं. आपल्या आवडीनुसार लहान मोठे असे धिरडे किंवा आयते किंवा मग चिला काही पण म्हणू शकता, ते घालून घ्यायचं. हवं तर झाकण ठेवायचं वरून. अशा प्रकारे आपण हे तव्यावर पसरून घेतलेलं आहे. फार पातळ नको आणि फार जाडही नको, असं व्यवस्थित हे पसरून घ्यायचं. वरून तुम्हाला हवं असल्यास तेल सोडायचं, नाही सोडलं तरी चालेल. झाकण ठेवल्यामुळे वरूनसुद्धा ते वाफेने होऊन येते. आता तुम्ही बघू शकता वरून छान कोरडं झालेलं आहे आणि तव्याचंसुद्धा न चिकटता सहज निघालेलं आहे. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण असंच शेकून घेऊ. रंगसुद्धा फार सुरेख आलेला आहे आणि खमंग सुगंध सगळीकडे दरवळतोय. आता उलटल्यानंतर तुम्ही बघू शकता किती छान झालेली आहे एक बाजू. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण खमंग शेकून घेणार आहोत. आता उरलेल्या मिश्रणाचे सुद्धा आपण लहान मोठे आपल्या आवडीनुसार घालून छान खमंग असे शेकून घ्यायचे. अशा प्रकारे कमी तेलामध्ये आपण नाश्ता बनवलेला आहे. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करायला अजिबात विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.